बुलेटिनच्या सुरुवातीला महत्त्वाची बातमी आहे. रस्त्यांवरील खड्ड्यांबद्दल बीएमसी इंजिनियर्सना आरोपीच्या पिंजऱ्यात उभं करणं चुकीचं असल्याचं मत मांडलेलं आहे मुंबई महानगरपालिकेने मुंबई उच्च न्यायालयामध्ये. काय झालंय आज मुंबई उच्च न्यायालयामध्ये जाणून घेण्यासाठी अमेय राणे आपल्याबरोबर आहे. अमेय, नेमकं काय घडलंय आज न्यायालयामध्ये आणि काय दावा आहे मुंबई महानगरपालिकेचा?
प्राजक्ता, रस्त्यांवरील पॉटहोल्स बाबत आज बीएमसीने मुंबई उच्च न्यायालयात आक्रमक पवित्रा घेत दावा केलेला आहे की बीएमसीच्या इंजिनियर्सना राजकीय पक्ष तसेच माध्यमांनी खड्ड्यांबाबत, पॉटहोल्स बाबत आरोपीच्या पिंजऱ्यात उभं करणं चुकीचं आहे, कारण की सध्या पालिका प्रशासन हे खड्ड्यांबाबत युद्ध पातळीवर काम करत आहे. पालिकेचे इंजिनियर्स आणि अनेक अधिकारी जे आहेत ते दिवस रात्र मुंबईच्या रस्त्यांवरील खड्डे बुजवण्यासाठी मेहनत घेत आहेत आणि अशात जर त्यांना अशा प्रकारे त्यांचा पाण उतारा केला जात असेल सर्वांसमोर तर ते चुकीचं आहे. त्याचबरोबर आपल्याला एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की साल 2014 मध्ये मुंबई हायकोर्टाचे जस्टिस गौतम पटेल यांनी एक पत्र लिहून हायकोर्टाला मुंबईतील रस्त्यांवरील खड्ड्यांची माहिती दिली होती आणि याच पत्राचं त्यानंतर सुमोटो याचिकेत रूपांतर करण्यात आलं होतं. यावर जस्टिस विद्यासागर कानडे यांनी देखील काही महिन्यांपूर्वी विधान केलं होतं की पश्चिम उपनगरात बोरिवलीपर्यंतचा एकदा त्यांनी प्रवास केला आणि त्यांना पाठीचं दुखणं उद्भवलं. या घटनेचा देखील आज पुनरुच्चार करण्यात आला. यावर देखील पालिकेनं आक्रमकपणे उत्तर देत हायकोर्टाला ठणकावून सांगितलं आहे की जर हायकोर्टाच्या न्यायाधीशांना रस्त्यांच्या खड्ड्याचा इतका त्रास होत असेल तर प्रशासनानं त्यांना आलिशान गाड्या या द्याव्या, जेणेकरून त्यांना खड्ड्यांचा त्रास होणार नाही. तेव्हा एकंदरीत सध्या पालिकेचा आक्रमक पवित्रा हा हायकोर्टात गाजताना दिसतोय. प्राजक्ता.
अमेय, धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.